नमस्ते, मी रेखा. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज मी बनवते बघा मसाला पनीर. तर चला सुरू करूया. इथं मी कढईत तेल टाकलंय थोडं आणि इथं बघा आता असं बारीक असं म्हणजे मोठाच कांदा चिरून घेतलाय मी असं, आणि एक टमाटे घेतले मोठं आणि काजू घेतले 3-4, अद्रक लसूण आणि 2 हिरव्या मिरच्या. हे आता सगळं मला तेलात परतून घ्यायचं आहे. सगळ्यात पहिले मी कांदा टाकणार आहे. कांदा आपल्याला चांगला असा मऊ होतो परतायचा आहे. हे बघा कांदा मी चांगला असा परतून घेतलाय. आता याच्यामध्ये मी टमाटे, हिरव्या मिरच्या आणि काजू, लसूण, अद्रक हे बी सगळं आता टाकून ह्याला बी आपल्याला चांगलं असं मऊसूत परतून घ्यायचं आहे. हे बघा कांदे टमाटे चांगले असे परतून घेतलेत मी असे मऊसूत. आता हे काढून घेते आणि परत थंड झालं का मग याची पेस्ट करून घ्यायची आपल्याला. हे बघा आता मसाला आपला थंड होतोय तवर मी पनीर इथं घेतलं. आता याचे पीस करून घेणार आहे मी. बघा जसं आपल्याला पाहिजे लहान मोठे तसे असे पीस करून घेणार आहे मी. कट करून घेते, असं कट करून घेतलं, असे पीस बनवून घेणार आहे मी. हे बघा असे पीस करून घेतलेत मी. आता हे साईडला ठेवून देते आणि आपला आता मसाला थंड झाला आहे, याला मी मिक्सरला आता पेस्ट बनवून घेते. हे बघा मसाला असा मस्त असा मऊसूद वाटून घेतलाय मी, पेस्ट बनवून घेतली मिक्सरला. आता आपण पनीर तेलामध्ये असं हलकंसं परतून घेऊ. इथं बघा मी त्याच कढईमध्ये असं तेल टाकलंय. आता सगळीकडून असं फिरवून घेते तेल. आता आपल्याला पनीरचे पीस याच्यात टाकायचे आणि असं परतून घ्यायचे आपल्याला हलकेसे, जास्त नाही. बघा सगळं टाकून घेतलंय कढईमध्ये आणि गॅस असा मोठा ठेवायचा म्हणजे पटापट असं परतून घेता येतं आपल्याला. हे बघा असं त्याचा रंग बदलस तर आपल्याला परतून घ्यायचंय. हे बघा आता काढून घेते मी. हे बघा चांगलं असं परतून घेतलंय पनीर. हे बघा आता त्याच कढईमध्ये मी तेल टाकले थोडंसं आणि आता इथं टाकणार आहे बटर, थोडंसं बटर टाकते. आता चांगलं उकळून घेऊ. आता इथे मी तयार केलेली पेस्ट आहे ही टाकते याच्यात. हे बघा ही सगळी पेस्ट आता याच्यात टाकते मी. हे बघा आता इथं मसाला मी चांगला असा परतून घेते तेलामध्ये. इथं मसाला बघा आता मी चांगला परतून घेतलाय. आणि इथं बघा आता मी धनिया पावडर, गरम मसाला आणि इथं लाल मिरची आणि हा पनीर मसाला घेतलाय. हे पण टाकून याच्यात आता मसाला आपल्याला परतून घ्यायचे चांगले तेलामध्ये. आणि इथं मी एकच कढईचा वापर केलाय, भांडे भरतात म्हणून. हे बघा मसाले पण असे मी चांगले असे तेलामध्ये परतून घेतलेत. आता इथे मी गरम पाणी घेतलंय बघा, हलकंसं कोमट पाणी करून घेतलंय. आता हे टाकायचं जसं आपल्याला पाहिजे तसं घट्ट पातळ आपण रसा करू शकतो. तिथं अजून थोडं पाणी टाकणार आहे मी. हे बघा आता हे मिक्स करून घ्यायचं चांगलं आपण मसाला बनवलेला याच्यात. आणि इथं माझ्याकडे तर कसुरी मेथी नाही म्हणून मी कोथिंबीर टाकणार आहे. आता याला थोडंसं मी असं उकळी काढून घेणार आहे रस्याला या, मग याच्यात पनीर टाकणार आहे. आता ह्याच्यात बघा मी टाकणार आहे चवीपुरतं मीठ.
आणि याला हलकीशी अशी उकळी आली का मग याच्यात मी पनीर पीस टाकणार आहे. आणि पनीरचे पीस मी जरा जास्त परतून घेतलेत तर मला जास्त टाईम नाही लागणार याला. आता मिक्स करून घेते मीठ बी. हे बघा आता उकळी आली चांगली. आता पनीरचे पीस मी याच्यात टाकून घेते. मी जरा जास्त परतून घेतलेत पनीर, मस्त लागतात. हे बघा पनीर टाकले आता याच्यात मी. आता याला 1-2 मिनटं मी याला असं याच्यामध्ये होऊ देणार आहे. आणि मग आता हे झालं का मला बनवायचं याच्यासोबत खायसाठी पुलाव. हे बघा 1-2 मिनटं मी असं कमीत कमी 3 मिनटं असं परतून घेतलं बघा पनीर. आता याच्यावर आपण कोथिंबीर टाकूया आणि आता काढून घेते. आणि मी बनवते आता पुलाव, जसं माझ्या मुलांना आवडतो तो पुलाव. हे बघा आता इथं कुकर ठेवलंय मी, कुकरमध्ये बनवणार आहे. आता याच्यात टाकणार आहे तेल. तेल मी अंदाजेच टाकलंय. आता तेल गरम झालं का याच्यामध्ये इथं बघा मी मसाले घेतले. हे बघा तेजपत्ता, जिरं आणि अख्खी लाल मिरची घेतली, मोठी इलायची, चक्रीफूल, दालचिनी, लवंग, काळ्या मिऱ्या घेतल्यात. आता हे पण टाकणार याच्यात कडे मसाले सगळे. आता हे मसाले आपल्याला परतून घ्यायचे. आणि इथं बघा 2 असे हिरव्या मिरच्या उभे चिरून घेतल्या, ते आपण टाकते. हे आपण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं. हे बघा जिरे मसाले आपले कडे मसाले चांगले परतून घेतलेत. आता इथं वाटाणे घेतलेत मी, हे पण टाकूया. आणि हे पण आता परतून घेऊ आपण तेलामध्ये. आणि आता ह्याच्यासोबतच बघा मी कोथिंबीर टाकणार आहे. आणि थोड्याशा कोथिंबीरच्या काड्या आहेत, असं मस्त लागतात त्या भातामध्ये. आता आपण चांगलं परतून घेऊ वाटाणे बी. हे बघा वाटाणे बी मी असे परतून घेतलेत तेलामध्ये मसाल्या संग. आता इथं तांदूळ घेतलेत बघा, तांदूळ मी चांगले असे स्वच्छ धुवून घेतलेत, हे पण टाकू आपण याच्यात. हे बघा इथं असं बारीक तांदूळ घेतलाय मी, आता याला मिक्स करून घेऊ आपण. त्याला पण आपल्याला 1 मिनिट असं तेलामध्ये परतून घेऊ तांदूळ बी. हे बघा तांदूळ असं चांगला परतून घेतलाय मी तेलामध्ये बी. याच्यात पाणी टाकणार आहे. पाणी पण बघा मी अंदाजेच टाकणार आहे. आता अजून थोडंसं टाकते. हे बघा पाणी बिणी टाकून असं मिक्स करून घेतलं. आता मीठ टाकते त्याच्या चवीपुरतं. आणि आता बी मिक्स करून घेणार आहे. आणि आपल्याला आता हे भाताला 3 शिट्या काढून घ्यायच्यात बघा ढाकण लावून. हे बघा किती मस्त भात पण झाला आपला पुलाव, एकदम असं मोकळा मोकळा. हे बघा आता काढून घेते मी. एकदम मस्त झालाय बघा भात असा मोकळा मोकळा. प्लीज माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करत जावा. हे बघा आता पनीरची भाजी पण मी इथे टाकते. एकदम मस्त मसाला पनीर आपलं बनवून तयार झालेलं आहे. हे बघा एकदम अशी घट्टबंड भाजी झाली आहे. हे बघा एकदम मस्त बनवून झालं आपला मसाला पनीर हॉटेल स्टाईलमधलं. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा.